सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे तेहतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यनने ऋषीचा अपमान केला आणि त्याला जायला सांगितलं आणि आता रुबाबदार, हँडसम, स्मार्ट आणि दबंग ऋषीला वर्दीमध्ये बघून असा मौका पुन्हा मिळणार नाही म्हणून आर्यनच्या सगळ्या स्टाफमधल्या मुलींनी त्याच्या भोवती गोल करून सेल्फी घ्यायला सुरुवात केली आणि सर ऑटोग्राफ प्लीज असं म्हणून त्याच्या ऑटोग्राफ घ्यायला लागल्या आणि त्यांनी खूप गोंधळ उडवून दिला, कारण असे वरिष्ठ आणि उच्च दर्जाचे ऑफिसर कुठे भेटतात तेव्हा? कुठेच नाही. आर्यनला आता राग आला आणि त्यानं सगळ्यांना चिडून आपल्या आपल्या जागेवर बसायला सांगितलं. मग आता स्वीटी स्वतः ऋषीसोबत सेल्फी घ्यायला लागली आणि त्याचा ऑटोग्राफसुद्धा घ्यायला लागली आणि दोघांचा फोटो बघून आर्यनला राग आला आणि तो पुन्हा केबिनचा दरवाजा आपटून आत गेला आणि कॉफी पीत बसला. आणि ज्या अर्थी ऋषीनं त्याला चॅलेंज केलं होतं की सात दिवसाच्या आत तो परीसोबत लग्न करून दाखवणार, त्या अर्थी नक्कीच तो काहीतरी करणार. अँड ओ my God, मी हे कधीच इमॅजिन केलं नव्हतं की ऋषी एस पी असेल, एक I P S officer. तो साधा कंपनीचा वर्कर असता तर मी त्याला निग्लेक्ट केलं असतं, तो काहीच करू शकत नव्हता. पण आता मी ऋषीला दुर्लक्षित करू शकत नाही, कारण त्याच्या हातात पावर आहे. पैसा नसला तरी पावर असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आणि आता मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल असं म्हणून त्यानं विवेकला फोन केला आणि म्हणाला, अंकल मला तुम्हाला भेटायचं आहे, मी संध्याकाळी ऑफिसनंतर घरी येतोय. आणि विवेक म्हणाला, ओके बेटा, मलासुद्धा तुझ्याशी भेटायचं आहे, कारण अरे परी माझं ऐकतच नाही आणि आपण सगळेच बसूया, तू आणि स्वीटी इकडेच या. मग आता इकडे ऋषी स्वीटीला बाय बाय म्हणून निघून गेला. आणि आता स्वीटी आर्यनला आणखीन खिजवण्यासाठी ते फोटो झूम करत आली आणि आर्यनला म्हणाली, आर्यन हे बघ ना, ऋषी किती हँडसम दिसतोय. आणि आर्यन तिला पुन्हा रागात म्हणाला, मग आता काय विचार आहे तुझा, तो हँडसम दिसतोय तर? तशी स्वीटी चिडली आणि म्हणाली, आर्यन किती मूर्ख आहे रे तू, तुला असं बोलताना काहीच वाटत नाही का? आणि आर्यन कॉफीचा कप तोंडाला लावून म्हणाला, का तू नाही का माझ्यावर आणि निकीवर डाऊट घेत? मग हेही तसंच आहे असं समज.
आणि स्वीटी म्हणाली, आर्यन निकी कशी आहे तिला मी चांगलंच ओळखते, पण ऋषी तसा नाही समजलं, तो तर एक पोलीस ऑफिसर आहे. आणि आर्यन म्हणाला, ओ I C, Nikki कशी आहे आणि कसा आहे ऋषी? खोटारडा ना. आणि म्हणे पोलीस ऑफिसर खोटे बोलत नाहीत, पण तो पोलीस ऑफिसर असून खोटे बोलतो, हे पटलं का? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन ऋषी का खोटं बोलेल? त्यानं फक्त काही गोष्टी लपवल्या, ते सुद्धा देशहितासाठी. आणि परीला सगळं माहीत आहे. आणि तुला मला त्यानं सगळ्यांना सिक्रेट मिशनविषयी सांगत फिरायचं होतं का? मग ते सिक्रेट कसं राहील असतं अर्जन? आर्यन, तो एक जबाबदार I P S officer आहे हे विसरू नकोस. आणि आर्यन स्वीटीला भांडायचं म्हणून त्या मुद्द्यावर भांडत म्हणाला, मग निकी का खोटं बोलेल तुझ्याशी आणि का खोटं बोलेल माझ्याशी? ती तर माझी फ्रेंड आहे आणि ऋषी तुझा कुणीच नाही. अँड एक्सक्यूज मी, आता लगेच म्हणू नकोस की तो तुझाही फ्रेंड झाला. आणि आता स्वीटी तर थक्कच झाली त्याची ती भाषा ऐकून. आर्यन उंटासारखा तिर तिरकी चाल चालणारच होता आणि निकीवर त्याचा किती विश्वास आहे हे तिला कळत होतं. आणि बरं झालं मी ते इयरिंग दाखवून त्याला भांडले नाही, नाहीतर यानं तरीही मलाच वेड्यात काढलं असतं. पण नक्की ते इयरिंग याच्या खिशात येण्यामागे काय कारण आहे हे तर मला शोधावं लागेल, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. मला आर्यनवर विश्वास आहेच, पण मला निकीचे इरादे काही केल्या ठीक वाटत नाहीत. ते काय आहे ते जाणून घेतलं पाहिजे. आणि मग आता ती त्याला काहीच नाही बोलली, पण तरीही त्याला टशन देण्यासाठी तिनं ते सगळे फोटो स्टेटसला टाकले. आणि ते स्टेटसचे फोटो बघून सुद्धा आर्यन चिडला आणि ते बघणंच सोडून दिलं. आणि स्वीटी म्हणाली, आता कसं वाटतंय? मला सुद्धा असाच राग येतो जेव्हा तू इतर मुलींसोबत असतो आणि स्पेशली त्या निकीसोबत. पण आर्यन ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं असं म्हणून गुपचूप कामाला लागली. आणि मग संध्याकाळी आर्यन स्वीटीला म्हणाला, तू घरी जा, मी परीकडे निघालो. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मी सुद्धा सोबत येते, मी नाही एकटी घरी जाणार. आणि आर्यन म्हणाला, का? तिथं असल्यावर आमचं काहीच आमचं ऐकायचं आणि पुन्हा ऋषीला चुगली करायची, हेच करायचं आहे ना तुला? आणि स्वीटीसुद्धा त्याला म्हणाली, हो मला तेच करायचं आहे. आणि मी तू का घाबरतोयस? मी चुगली केली तर? मी जशी तुझ्या आणि तुझ्या फ्रेंडच्या मध्ये बोलत नाही ना, तसं तू सुद्धा माझ्या आणि ऋषीच्यामध्ये बोलू नकोस, गॉट it? आणि आर्यन, मला असं का वाटतंय की ऋषीनं तुला चॅलेंज दिलंय की सात दिवसात तू परीसोबत लग्न करणार आणि तू त्याचा धसका घेतला आहेस. तू तर लगेच विवेक अंकलशी बोलून तुझी ऋषीला रोखण्याची तयारीसुद्धा तयार करायला लागला. पण आर्यन, लक्षात ठेव, खरं प्रेम नेहमी जिंकतं. तू त्या दोघांना एक होण्यापासून अडवू शकत नाही. आणि आर्यनने तिच्याकडे डॅशिंग लुक देऊन बघितलं आणि तिला म्हणाला, मास्टरनीजी हो गई आपकी स्पीच झाडके? आणि नसेल झाली तर पाठीमागे बस, इथे बसून माझं डोकं खाऊ नकोस. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तू मला असं बोलू शकत नाही. नाही तर तुला हवं तर तू पाठीमागे ये, ड्रायव्हर घे आणि ड्रायव्हरला ड्रायव्हिंग करू दे, पण मी इथेच बसणार. आणि आर्यन म्हणाला, ड्रायव्हर सोबत पण बसतील का मी मागे गेलो तर? स्वीटी म्हणाली, हो बसशील, कारण ही कार तुझी नाहीच. आर्यन म्हणाला, excuse me, this is my car. आणि स्वीटी म्हणाली, एक्सक्यूज मी, ही माझ्या मामाची गाडी आहे, त्यांच्या कष्टाच्या पैशाची, अजून तुझं काहीच झालं नाही. आणि आर्यनला राग आला आणि त्यानं मामा की चमची असं म्हणून गाडी स्टार्ट केली. आणि आता पुढच्या काही मिनिटात विवेक आणि आर्यन अस्मिता एका बाजूला बसले होते आणि दुसऱ्या बाजूला सोफ्यावर परी स्वीटी बसल्या होत्या. विवेकने आता पाच सहा रिच मुलांचे फोटो टेबलवर ठेवले होते आणि विवेक आर्यनला म्हणाला, आर्यन बेटा, तू काहीही कर आणि परीला यापैकी कोणत्या तरी एका मुलाशी लग्न करायला तयार कर. हे सगळेजण एका पायावर परीशी लग्न करायला तयार आहेत. आणि आर्यन विवेकला म्हणाला, अंकल आज मला ऑफिसमध्ये भेटायला ऋषी आला होता. असं म्हणून त्यानं त्याला सगळं सांगितलं. अस्मिता आणि विवेकसुद्धा चकितच झाले ऋषी एक I P S officer आहे हे ऐकून. आणि आता त्या मिशनविषयीसुद्धा कळलं आहे आणि विवेक आता खरं खरं चिडला, जसा आर्यन चिडला होता तसा. माझ्या मुलीच्या जीवाशी खेळायची त्याची हिंमत कशी झाली? ती मूर्ख आहे, ती नादान आहे, ती परमिशन देणारच आणि गेली सुद्धा त्याच्यासोबत निघून. पण आम्ही तिचे आईवडील आहोत, आम्हाला विचारायची काही गरज वाटली नाही का तिला? हे त्यांचं खूप चुकलं. आणि परी म्हणाली, डॅड. तो नाही चुकला. पोलिसांची मदत करणं आपलंही कर्तव्य आहे, कारण ते आपल्यासाठीच काम करतात. आणि विवेक म्हणाला, असेल तो पोलीस ऑफिसर, पण असं कोणाच्याही जीवावर उठणारं खेळ करणं मला पसंत नाही. आणि परी म्हणाली, डॅड आपणही आपल्या देशासाठी काहीतरी करायला हवं की नको? म्हणून मी तयार झाले आणि ऋषीनं माझ्यावर कोणताही दबाव टाकलेला नाही. मला सगळं स्पष्ट सांगितलं त्यानं आधी आणि मग एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये ड्रगमुळे मरणारी मुलं बघितली. माझा एक कॉमन फ्रेंडसुद्धा असाच ऑफ झाला आणि डॅड मला वाटलं की ऋषीची मदत करावी.
आणि विवेक म्हणाला, पण त्याच्या डिपार्टमेंटमध्ये कोणी नव्हती का मुलगी? त्यानं तुला का निवडली? तुला काही झालं असतं तर? परी म्हणाली, डॅड ऑलरेडीचे पोलीस ऑफिसर आहेत, त्यांची सगळी माहिती असते क्रिमिनलकडे. आणि ज्या ऋषीला मी स्मार्ट वाटले, हुशार वाटले आणि म्हणून मग त्यानं माझी निवड केली, तसं खरं तर तो आधी स्वीटीच्याच विचारात होता. पण स्वीटीचं लग्न झालं हे ऐकून त्याने मला चूज केली. तसा आर्यन जाग्यावरून उठला आणि म्हणाला, what Sweety? म्हणजे तो स्वीटीला घेऊन जाणार होता हिमाचल प्रदेशला? आणि स्वीटीनं डोक्यावर हात लावला आणि म्हणाली, आर्यन काहीही काय बोलतोस रे आणि कसला विचार करतोस? नीट ऐक ना. त्याला लग्न न झालेली मुलगी हवी होती. आणि आर्यन म्हणाला, कशासाठी? प्रेमाचे चाळे करण्यासाठी? आणि हा मिशनवर होता ना, मग प्रेम कसं केलं? आणि परी म्हणाली, चिकू आता प्रेम वेळ नाही म्हणून करत होतो, पण वेळ काळ बघून नाही, तर ते फक्त होतं समोरचा माणूस बघून. आणि ऋषी चांगला आहे, तो माझी खूप काळजी घेतो आणि हँडसम आहे बास. आणि डॅड, तुम्ही जी मुलं माझ्यासाठी निवडलीत ती माझ्यासोबत का लग्न करत आहेत? मी ब्युटिफुल आहे, मी रिच आहे म्हणून ना, पण माझ्यावर प्रेम आहे म्हणून माझ्यासोबत लग्न करण्याची स्वप्न बघणारा फक्त आणि फक्त ऋषी आहे. आणि विवेक म्हणाला, नाही परी, तू चुकतेस. ऋषी तयार आहे आणि त्याचं नक्कीच तुझ्या संपत्तीवर डोळा आहे आणि तो सुद्धा तू सुंदर आहेस, ब्युटिफुल आहेस म्हणूनच तुझ्यावर प्रेम करतोय तो. आणि आता अस्मिता विवेकला म्हणाली, विवेक तू पुन्हा तीच चूक करतो जी काही वर्षापूर्वी शनाया बाबतीत केली होतीस. हॉट, रिच, ब्युटिफुल मुली बघून प्रेमात पडायला तू इतरांना सुद्धा स्वतःसारखं समजतो का? आणि हे ऐकून विवेक अस्मितावर चिडला आणि म्हणाला, अस्मिता ती चूक होती माझी, आता तू ते काढणार आहेस का? आणि अस्मिता म्हणाली, ओरडू नकोस विवेक, तीच चूक मला किती भारी पडली आणि त्या चुकीने माझं किती नुकसान केलं आणि किती अश्रू गाळायला भाग पाडलं हे मला माहीत नाही का? आणि तुलाही ते माहीत आहे. ते तर माझं नशीब चांगलं म्हणून मला तन्वी भेटली आणि तिनं माझा कॉन्फिडन्स वाढवला आणि मी पुन्हा तुला मिळवला. आणि जर तन्वी मला नसती भेटली तर माझं आयुष्य आणि माझं काय झालं असतं.
विवेक, आतापर्यंत मी जगले असते का नसते हेही मला माहीत नाही. तू तिला घेऊन माझ्या शेजारच्या बेडरूममध्ये पडायचा आणि मी मात्र रात्रभर तुझ्या आठवणीत, तुझ्या विरहात तळमळायचे. आणि तू म्हणतोस की ती फक्त एक छोटी चूक होती. वा विवेक वा, स्वतः जे केलं त्याला एक छोटी चूक म्हणून विसरून जायला सांगणं सोपं आहे रे. आणि हीच छोटी चूक जर मी केली असती तर तू मला माफ करून पुन्हा घरात घेतलं असतं का? बोल विवेक. आणि आता विवेक थोडा गप्प झाला आणि खोलीमध्ये निघून गेला. आणि आर्यन अस्मिताकडे गेला आणि तिचा हात हातात घेऊन म्हणाला, are you okay? Relax Asmi aunty. Tu emotional होऊन विचार करू नकोस, प्रॅक्टिकली विचार कर. ऋषी आणि परी यांच्यात फायनान्शियली कंपॅरिझन होतच नाही आणि त्यांच्यात असं काय आहे जे परीनं त्याला पसंत करावं? त्याचा महिन्याचा पगार तो असा कितीचा असेल? त्यात परी खुश राहील का? तर अजिबात नाही. अगं तिच्या इतर गोष्टींवरचा खर्च किती असेल विचार कर. आणि काही काळानंतर ते लग्न तुटेलच. त्याची ड्युटी किती रिस्की आहे, रात्री अपरात्री पळावी लागतं, परी एकटी कशी राहणार? असं म्हणून मला असं वाटतं की परीने त्याच्यावर प्रेम करून चूक केली. तशी आता स्वीटी आर्यनवर तुटून पडली आणि मला खरंच आता मलाच असं वाटतं की मी तुझ्यात काय बघितलं आणि तुझ्या प्रेमात पडले. किती ॲटिट्यूड आहे रे तुला. पण खरं सांगू तर मी याच ॲटिट्यूडच्या प्रेमात पडले, पण आता तोच मला खूप जास्त त्रास देतोय. आणि आर्यन स्वीटीवर चिडून म्हणाला, Sweety you are shut up, तुला जे काही बोलायचं ते घरी गेल्यावर बोल. आणि परी म्हणाली, चिकू तिला बोलू नकोस, तिचं काहीही चूक नाही. आणि आता या सगळ्या जणी अशी एकमेकींची साथ देताना बघितलं आणि आर्यन म्हणाला, ओके, पण मी तुमच्याशी का वाद घालतो? मला जे करायचं तेच मी करणार. आणि परी तू त्याला विसरून जा, आणि जर त्याला विसरायचं नसेल तर आपली दोस्ती विसरून जा, असं सरळ सरळ तिला धमकी दिली. आणि आर्यन रागात जाऊन गाडीत बसला. आणि ऋषीच्या सात दिवसांच्या चॅलेंजचं त्यानं फार टेन्शन घेतलं होतं. आता तर तो काही ऐकणार नाहीच, पण आता परीवरचा दबाव आणायचा असं त्यानं ठरवलं. मग स्वीटीसुद्धा आली आणि आता रागातच मागे बसली आणि त्यानंसुद्धा तिच्याकडे बघितलं आरशात आणि गाडी सुरू करून निघाला. आणि थोडा पुढे गेला इतक्यात समोर एक गाडी थांबलेली होती आणि आर्यननं चिडून खूप सारे हॉर्न दिले, पण ती गाडी हलत नव्हती. मग Aryan who is that duffer असं म्हणून आर्यन खाली उतरला. स्वीटी मात्र वैतागून तिथंच थांबली आणि रागात त्याच्याकडे आर्यन गेला आणि त्यानं बघितलं तर समोर कारवर बसलेला ऋषी त्याला दिसला आणि त्याच्या एका हातात एक चहाचा कप, काचेचा ग्लास होता आणि आणि ऋषी त्याच्या कारवर बसून चहा पित होता. आणि आर्यनने त्याच्याकडे रागात बघितलं. पण आता ऋषी पोलीस म्हणून त्याच्यासमोर आलाच नव्हता, साध्या कपड्यात होता, जसा आर्यनला हवा होता तसा. आणि आर्यन त्याला म्हणाला, ही काय फालतूगिरी आहे तुझी, कार बाजूला घे. आणि ऋषी त्याला चहा ऑफर करत म्हणाला, मिस्टर आर्यन, तुम्ही चहा घेणार का? बट सॉरी, हा फाईव्ह स्टार हॉटेलमधला चहा नाही. ती टपरी आहे ना समोरची, त्या टपरीवरचा आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का तो टपरीवाला किती मेहनत करतो? सकाळी पाच वाजल्यापासून रात्री बारा एक वाजेपर्यंत त्याची टपरी सुरू असते आणि तेव्हा कुठे त्याला काही पैसे भेटतात. आणि यालाच म्हणायचं मेहनत. आणि आर्यन त्याला डॅशिंग लुक देऊन म्हणाला, पण तू हे मला का सांगतोस? त्याचा आणि याचा काय संबंध? आणि ऋषी म्हणाला, संबंध आहे मिस्टर आर्यन. तुम्ही दुपारी मला काय म्हणालात? पोलीस वर्दीचा रुबाब करायचा नाही. पण मला सांगा ना, मी का नको रुबाब करू माझ्या वर्दीचा? ती वर्दी मी माझ्या कष्टाने मिळवली आहे, लाच देऊन किंवा पैसे भरून मिळवलेली नाही. आणि mister Aryan, sorry to say but ज्या संपत्तीचा तुम्हाला इतका गर्व आहे ना, ती सुद्धा तुम्हाला वारसा हक्कानं मिळत आहे. तुम्ही स्वतः अजून काहीच कमवलेलं नाही.
आणि त्या अर्थानं तुमच्यापेक्षा मी कमवतोय आणि मी खुश आहे आणि श्रीमंत आहे असं म्हणावं लागेल. कारण मी माझ्या होणाऱ्या बायकोला माझ्या स्वतःच्या पैशावर सांभाळू शकतो, आई वडिलांच्या पैशावर नाही. आणि तुमचं साम्राज्य तुमच्या डॅडने बनवलेलं आहे आणि तुम्ही त्याच्यावर राज्य करताय. पण माझं साम्राज्य मी स्वतः निर्माण केलं आहे आणि म्हणून माझ्या वर्दीचा मला गर्व नाही तर माज आहे.
आणि आता ऋषी फार गर्वानं असं बोलला आणि हे ऐकलं तसं आर्यनला राग आला आणि त्यानं सरळ ऋषीवर एक पंच टाकला आणि मागचा पुढचा विचार न करता त्यानं असं केलं. आणि एका हातात चहाचा कप होता आणि ऋषीनं आता दुसऱ्या हातानं लगेच आर्यनचा पंच त्याच्या हाताच्या पंजानं अडवला आणि त्यालाही डॅशिंग लुक देत म्हणाला, मिस्टर आर्यन, हिंमत असेल तर सांगून लढायचं, असं अचानक वार करायचं नाही. आणि तुम्ही गिफ्ट काय आणणार तुमच्या बेस्ट फ्रेंडला तिच्या लग्नात? आणि आर्यनने आता सरळ त्याच्या शर्टची बटणंच काढायला सुरुवात केली. मग ऋषीसुद्धा खाली उतरला आणि त्याच्या डोळ्यातलं युद्धाचं आव्हान त्यानंही ओळखलं आणि ऋषीसुद्धा त्याच्या शर्टची बटणं काढायला लागला. आणि इतका वेळ आर्यन का नाही आला म्हणून स्वीटी खाली उतरली आणि तिनं येऊन बघितलं तर आता हे दोघेसुद्धा चक्क बॉक्सिंगची तयारी करत होते. आणि स्वीटी तर हादरलीच. आणि आता आर्यनने शर्ट काढून फेकला, ऋषीनं सुद्धा शर्ट काढून फेकला आणि एकमेकांवर वार करण्यासाठी रेडी पोझिशन घेत पवित्रा घेतला. आणि आर्यन ऋषीच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, आज बघूच कोणात किती दम आहे. आणि ऋषी म्हणाला, चॅलेंज ॲक्सेप्टेड. आणि दोघेही एकमेकांकडे खूप जोशात आणि टशन देऊन बघू लागले.